शिकार करो या शिकार बनो हा प्राण्यांचा जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायला हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. प्रत्येक प्राण्याला त्याची स्वतःची सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावं लागतं. असाच एक व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान कुत्र्याचा फडशा पाडणारे बिबट्या तुम्ही अनेकदा पाहिले असतील, पण बिबट्याच्या तावडीतून एक नव्हे तर 3 ते 4 कुत्र्यांनी स्वतःला आश्चर्यकारकरित्या वाचवलंय. ही थरारक आणि चकित करणारी घटना कॅमेऱ्यातही कैद झाली आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अनेकदा बिबट्यासारखे हिंस्त्र प्राणी आपल्या जवळच्या परिसरात फिरत असल्याची बातमी कळाली तरी लोकांचा थरकाप उडतो. या हिंस्त्र प्राण्यांना पाहिल्यावर लोकच काय तर प्राणी देखील स्वतःचा जीव मुठीत घेऊन पळत सुटतात. पण नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओमध्ये बिबट्यालाच घाम फुटलाय. बिबट्याच्या शिकारीचे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. मानवी वस्तीत घुसून बिबट्यानं कुत्र्याची शिकार केल्याची प्रकरणं कमी नाहीयेत. उत्तराखंडमधील नैनिताल इथंही शिकारीच्या प्रयत्नात बिबट्यानं कुत्र्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात बिबट्या घरात शिरला. व्हायरल झालेल्या CCTV व्हिडिओमध्ये एका घरात बिबट्या शिरल्याचे दिसतंय. मात्र 2 वेळा प्रयत्न करूनही त्याला कुत्र्यांची शिकार करता आली नाही. 3-4 कुत्रे एकत्र आल्यावर मात्र बिबट्या पळून गेला. कधी कधी आपल्यालाच आपली क्षमता माहिती नसते, त्यासाठी ठराविक अनुभव आणि एखाद्या प्रसंगातून जावं लागतं, तेव्हा आपल्याला आपल्यातील खरी ताकद कळते. अशाच काही कुत्र्यांनी हिंमत दाखवून बिबट्याला सळो की पळो करून सोडलंय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, जिथं भीती संपते तिथं आयुष्य सुरू होतं. हा सगळा थरारक प्रकार एका व्हिडिओत रेकॉर्ड झाला. इंस्टाग्रामवरून शेअर करण्यात आलेल्या या व्हिडिओची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे.